नमस्कार मंडळी, दोन हजार पंचवीस नवीन वर्षात आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, यूट्यूबवरचा माझा प्रवासाला खरी सुरुवात झाली होती ती दोन हजार बावीस तेवीसच्या सुरुवातीला. मी आणि माझा मित्र विनायक जेव्हा आम्ही दोन हजार बावीसमध्ये पुणे ते वाराणसी अयोध्या असं जाण्याचा आम्ही विचार केला होता आणि अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार बावीस रोजी मी पुण्यातून निघालो होतो श्री काशी विश्वनाथाचं दर्शन घेण्यासाठी. आणि मग तिथून यूट्यूबवरती ते व्हिडिओज टाकणं आणि हे सुरू झालं होतं. दोन हजार पंचवीस उजाडलं आहे आणि ह्या नवीन वर्षाची सुरुवात मला यावर्षी आता प्रभू श्री रामाच्या दर्शनानं करायची आहे असा एक मनात विचार आला आहे. मागच्या वेळेस जेव्हा मी अयोध्येला गेलो होतो तेव्हा मंदिराचं काम पूर्ण नव्हतं झालेलं. आता मंदिर तयार आहे, प्रभू श्रीरामाचं आपण दर्शन घेऊ शकतो आणि त्यासाठीच मी आता माझी गाडी घेऊन पुण्याहून अयोध्येला चाललो आहे. हा सर्व प्रवास आणि या प्रवासाची संपूर्ण माहिती मी आता आपल्याला देणारच आहे. चला तर मग माझ्यासोबत पुणे ते अयोध्या या प्रवासात. धन्यवाद. Good morning. एक नवा दिवस, एक नवा प्रवास. तर चला, आता इथून तर प्रवास तर सुरू केलाय. Wish me all the best. Stay with me. Stay with me जेव्हा मी म्हणतोय त्याचा अर्थ असा पण आहे की दोन हजार चोवीसमध्ये आपण जे मला प्रेम दिलं आहे, जो स्नेह दिला आहे, इतक्या छान कमेंट्स दिल्यात, त्या येत्या वर्षात, या नवीन वर्षात दोन हजार पंचवीसमध्ये पण आपलं स्नेह असंच मिळत राहो. पुणे नाशिक रस्त्यावरनं माझा प्रवास सुरू झाला तो संगमनेरपर्यंत. आणि आता संगमनेरच्या इथला जो टोल आहे तो क्रॉस केला आहे आणि इथून एक दीड किलोमीटरवरती आपण संगमनेर शहरामध्ये वळतो. आता मी जाणार आहे संगमनेर शिर्डी आणि मग समृद्धी महामार्ग. समृद्धी महामार्गावरनं नागपूर आणि रात्री जबलपूर. हा आला संगमनेरचा फाटा, म्हणजे हायवेवरनं पण आता आतमध्ये वळतोय संगमनेरमध्ये जायला. संगमनेर शहर आपण ओलांडतो आणि थोडेच पुढं आल्यावरती पुन्हा डाव्या हाताला वळायचं आपल्याला शिर्डीच्या विमानतळाकडे आणि शिर्डी विमानतळाजवळून आपण शिर्डी नगरीत प्रवेश करतो.
शिर्डीत दाखल झालो आणि नेहमीप्रमाणे जेव्हा जेव्हा मी पुढं शिर्डीच्या पुढे प्रवास करत असतो तेव्हा मी असंच इथं उभं राहून नमस्कार करतो आणि साईबाबांना प्रार्थना करत असतो. तेच आजही केलं.
शिर्डीत पोचलोय, प्रचंड गर्दी आहे आणि साईबाबांना इथनंच नमस्कार केला, प्रार्थना केली की हा माझा पुढचा प्रवास सगळा सुखरूप निर्विघ्नपणे पार पडू दे. चला तर मग आता शिर्डीतून इथून पंधरा किलोमीटरवरती आपला समृद्धी हायवे, तिथं भेटू मग आपण. साईनाथ महाराज की जय.
सकाळी पुण्यातून निघाल्यापासून मी कुठं थांबलो नव्हतो चहा किंवा कॉफीसाठी, म्हणून आता इथं स्वस्तिक नावाचं एक हॉटेल आहे समृद्धी हायवेच्या अलीकडेच, तिथं नाश्ता केला, कॉफी घेतली आणि इथून बाहेर पडलो.
ती जी व्हॅन आणि ते दिसतंय ना आपल्याला, तिथून आपण समृद्धी हायवेवरती जाणार आहे. आपण शिर्डीकडनं आलो की असा लेफ्टला आपल्याला एंट्री म्हणजे समृद्धी महामार्गावर जाण्यासाठी हा असा सेपरेट रस्ता दिलेला आहे. नागपूरच्या दिशेला जाण्यासाठी आपल्याला उजवीकडची लेन धरायची.
आता आपण शिर्डीवरून नागपूर आणि मुंबई या दोन्ही ठिकाणी जाऊ शकतो किंवा नाशिककडे. त्यामुळे उजव्या बाजूचा जो रस्ता आहे तो नागपूरकडे आणि डावीकडचा जो रस्ता आहे त्या रस्त्यानं आपण नाशिक कसारा त्या मार्गे मुंबईकडे जाऊ शकतो.
चलो अयोध्या. समृद्धी महामार्गावर सुरुवात झालेली आहे, प्रवेश केलाय. बोलो सियावर रामचंद्र की जय.
काल रात्रीच पुण्यातून निघण्यापूर्वी मी गाडीमध्ये इंधन पूर्ण भरलेलं होतं. आता शिर्डी ओलांडून पुढं आल्यावरती साधारण आपण एक वीस पंचवीस किलोमीटर समृद्धी महामार्गावरनं जेव्हा प्रवास करतो, वैजापूरच्या अलीकडे डाव्या हाताला पहिला पंप लागतो हिंदुस्तान पेट्रोलियमचा, आणि म्हणून मी इथं थांबून टॉपअप करायचा निर्णय घेतला.
मंडळी, डिझेल भरलंय, हजार रुपयाचंच बसलं, फार काही म्हणजे दहा लिटर फक्त बसलं त्यामध्ये, पण टॉपअप करून घेतलं. म्हटलं वाटेत असं नको व्हायला की कमी जास्त होतंय. पाचशे साडेपाचशे किलोमीटरचं अंतर आहे, बरं वाटतं की बाबा <laughs> गाडीत पण डिझेल आहे, काय त्रास नाही होणार, मानसिक समाधान.
दोन हजार पंचवीसमध्ये आता प प्रवास करताना एक गोष्ट जाणवते की समृद्धी महामार्गावरती साधारण चार ते पाच फ्युल स्टेशन्स, पेट्रोल पंप झालेले आहेत पुण्याकडून नागपूरच्या दिशेला जाताना. आणि मला वाटतं तेवढेच किंवा त्यापेक्षा जास्त पेट्रोल पंप आपल्याला नागपूरकडून पुण्याच्या दिशेला म्हणजे शिर्डीकडे येताना झालेले दिसतात.
समृद्धी महामार्गावरनं प्रवास करायची माझी सातवी किंवा आठवी वेळ असेल. यापूर्वी बऱ्याच वेळा माझं जाणं झालं आहे. प्रामुख्यानं म्हणजे जेव्हा मी जगन्नाथपुरीला गेलो त्यावेळेस मला या महामार्गाचा खूप उपयोग झाला. एकतर या महामार्गामुळे आपण आता खूप लवकर मध्य भारतात पोचतो.
या समृद्धी महामार्गावरून मी इतक्या वेळा प्रवास केला आहे आणि मला एक गोष्ट आता खूप जाणवते, ती म्हणजे पहिल्यांदा किंवा दुसऱ्यांदा या महामार्गावरनं प्रवास करणारा प्रवासी किंवा चालक हा बऱ्याचदा या रस्त्याच्या भव्यतेमुळे, याची जी भव्यता आहे ती पाहून तो सुखावलेला असतो आणि तिथं बऱ्याचदा ते बेसावध पण होतात. रस्ते इतके मोठे आहेत की दूरवर आपली नजर जाते, त्यामुळं बऱ्याचदा आपण खूप बेसावधपणे पण गाडी चालवतो. आता तुम्हाला एक उदाहरण दाखवतो, हेच बघा ना.
आता हेच बघा, ही जी शेजारून माझ्या गेलेली गाडी इतक्या वेगात होती की पुढे लेन बंद केलेले होते हायवेचे आणि एकच मार्गिका सुरू होती
आणि त्यामुळे अगदी जोरात पुढे गेलेला हा वाहनचालक समोर मार्गिका बंद झालेली बघताच त्याला त्याची गडबड उडाली होती.
फसला होता बघा तो आत्ता गाडीवाला, माझ्या मागे आहे ना, त्याला कळलंच नाही, तो सरळ गेला होता. हा प्रॉब्लेम होतो.
हा जो मी निवांतपणा म्हणत होतो तो हा अशा प्रसंगी आपल्याला अडचणीत आणू शकतो आणि म्हणून इथून गाडी चालवताना अत्यंत सावध आणि जबाबदारीने गाडी चालवायची.
असं पुलाखाली आडोशाला थांबतात लोक, कारण वाटेत काहीही नाहीये इथं असं थांबवण्यासाठी किंवा तिथं आपण नाही का रेस्ट घेऊ शकतोय असं. मेहकर खामगाव एक्झिट, मला वाटतं खामगाव म्हणजे आपल्याला याला जायचं असतं ना जेव्हा शेगावला, त्याचं एक्झिट वाटतं हे. मी विसरलो कारण आम्ही हेमंतच्या गाडीतनं आलो होतो ना.
आणि आपल्याला जर नरसिंह सरस्वतींच्या जन्मस्थान जे आहे कारंजा लाड येथे जर जायचं असेल तरी देखील याच महामार्गावरनं आपल्याला कारंजाला जायचं असतं आणि कारंजाला एक्झिट घ्यायचं आहे. माझा प्रवास अगदी व्यवस्थित सुरू होता. वेळच्या वेळी मी दोन एकशे किलोमीटर झाल्यावरती थांबत होतो आणि आता नागपूरच्या अलीकडे शंभर किलोमीटरवर असलेल्या पुलगाव इथं मी पोचलो. इथं एक पेट्रोल पंप होता आणि मग इथं मी थोडा वेळ थांबायचा निर्णय घेतला. पुलगावला थांबण्यामागचं कारण एकच होतं, कारण आता इथं मी पुन्हा डिझेल भरून घेणार होतो आणि आता मला नागपूर ओलांडून जबलपूरच्या दिशेनं जायचं होतं.
पुलगावपाशी पोचलोय. हा पंप आहे पुलगावमधला. अशी तिथं कॉफी पेलो त्या टपरीत तिथल्या.
साधारण एक अर्धा तास गाडीलाही आराम दिला आणि मग इथून मी आता पुढच्या प्रवासाला निघालो.
अजून शंभर एक किलोमीटर आहे नागपूर, त्याच्या पुढं अडीचशे किलोमीटर आहे जबलपूर. इथून नागपूरला जायला मला एक सव्वा ते दीड तास लागेल, म्हणजे नागपूर क्रॉस करेपर्यंत. कारण मी आत्ता मॅपवर बघत होतो, साधारण सातशे साडेसातशे किलोमीटर आहे वाराणसी इथनं. ॲक्च्युली काय नागपूर सेंटरला पडतंय, म्हणजे पंधराशे किलोमीटर पडते पुण्यातून वाराणसी, तर सातशे किलोमीटरवरती नागपूर आहे.
पुलगाव पेट्रोल पंप सोडल्यानंतर साधारण पाऊण एक तासामध्ये मी नागपूरचा जो एक्झिट पॉईंट आहे तिथं आलो. एक गोष्ट मला या प्रवासात प्रकर्षानं जाणवली ती म्हणजे शिर्डीकडून प्रवासाला सुरुवात करताना समृद्धी महामार्गावरती बऱ्यापैकी पोलिसांच्या गाड्या तपासणी करत होत्या आणि तसंच आज आता नागपूरकडे जेव्हा मी बाहेर पडलो नागपूरच्या दिशेला तेव्हा देखील समोर पोलिसांच्या गाड्या येणाऱ्या गाड्यांच्या तपासण्या करत होत्या.
देतो देतो. झालं मित्र, thank you. अरे हा, ते याचं आहे, thanks. हो देतो.
पोलिसांनी मागणी केल्याप्रमाणे माझं नाव, संपर्क क्रमांक दिला आणि पुढे निघालो.
नागपुरात न थांबता पुढं जबलपूरला जायचा धाडस करतोय. कधी पोचीन काय बिलकुल आयडिया नाही.
नागपूर शहराला बायपास करून मी थोड्याच वेळात मध्य प्रदेश राज्याच्या हद्दीत प्रवेश केला. नागपूर आणि मध्य प्रदेश राज्याची हद्द साधारण यामध्ये तीस ते चाळीस किलोमीटरचं अंतर आहे. नागपूर शहर सोडल्यानंतरच लगेचच आपल्याला या महामार्गावरती टोल नाक्यांना सुरुवात होते. दुसरा टोल नाका आपण जेव्हा ओलांडतो त्यानंतर सुरू होतो तो प्रवास सगळा पेंच अभयारण्याच्या मधून जातो.
हे सगळं अभयारण्य आपल्याला दिसतं. म्हणजे पेंच मला वाटतं रिझर्व्ह फॉरेस्ट आहे. त्यातला एक भाग म्हणजे थोडा महाराष्ट्रात येतो, थोडा मध्य प्रदेशात येतो.
त्यामुळे ह्या रस्त्यांवरून प्रवास करताना आपल्याला बऱ्याचदा रस्त्याच्या दुतर्फा इथं अभयारण्याची जी माहिती आहे, त्याचे जे प्रवेशद्वार आहेत जंगलामध्ये जाण्यासाठीचे, ते फलक आपल्याला दिसतात.
तुम्हाला म्हणालो तसं अभयारण्य मोठं आहे, त्यामुळं बऱ्याचदा महाराष्ट्र वन खात्याचे वन विभागाचे फलक आणि काहीदा मध्य प्रदेश वन विभागाचे फलक, माहिती फलक आपल्याला हे दिसत राहतात. त्याचसोबत ह्या पेंच अभयारण्यामधनं खूप मोठा असा एक उड्डाणपूल बांधण्यात आलेला आहे. या उड्डाणपुलाबद्दल मध्यंतरी पावसाळ्यात बऱ्याच बातम्या आल्या होत्या की तो खचला आहे. मी जेव्हा प्रवास केला त्या काळात इथं त्याच्या दुरुस्तीची कामं सुरू होती, त्यामुळं काही मार्गिका बंद होत्या आणि एकाच मार्गिकेवरनं हा उड्डाणपूल वाहतुकीसाठी खुला करण्यात आलेला होता. हा उड्डाणपूल पण प्रचंड मोठा आहे आणि याच्या दोन्ही बाजूला आपल्याला हे साऊंड बॅरियर्स दिसतात, जेणेकरून वाहनांचा जो आवाज आहे तो जंगलामध्ये जाऊ नये आणि प्रा प्राण्यांना, वन्यजीवांना त्याचा त्रास होऊ नये. मध्य प्रदेशच्या महामार्गांवरनं प्रवास करताना मला बऱ्याचदा हे मिडवे ट्रीटचे फलक दिसलेले आहेत. मिडवे ट्रीट म्हणजे मध्य प्रदेश पर्यटन विभागानं उभारलेले त्यांचे छोटे रेस्टॉरंट्स आहेत, जिथं आपण काही क्षण हायवेवरनं प्रवास करताना थांबू शकतो, रिफ्रेशमेंट्स घेऊ शकतो, चहा कॉफी घेऊ शकतो. आणि असं हे मिडवे ट्रीट दिसल्यावरती मी इथं थांबण्याचा निर्णय घेतला. पण इथं आतमध्ये आल्यावरती मला जाणवलं की मिडवे ट्रीट फलक जरी लिहिलेला असेल तरी हे आता क्यूब स्टॉप नावाचं हे रेस्टॉरंट झालेलं आहे. आणि हे क्यूब स्टॉप रेस्टॉरंटचं जाळं देखील भारतात महामार्गांवरती बऱ्याच ठिकाणी पसरलेलं आहे.
नागपूर जबलपूर हायवेवरती मी सिवनीच्या इथं आलो आहे कुठेतरी आणि इथं हायवेवरती एक क्यूब स्टॉप नावाचं एक रेस्टॉरंट आहे. याचे प्लस पॉईंट सांगतो. एकतर हायवेवरती लागून आहे, वॉशरूम्स आहे त्यांचे व्यवस्थित क्लीन, खाण्याचे ऑप्शन्स भरपूर आहेत.
त्याचसोबत पार्किंगची जागाही भव्य उपलब्ध असते आपल्याला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा इथं बऱ्याच गाड्या थांबत असतात त्यामुळे इथं खाण्याचे पदार्थ देखील बऱ्याचदा फ्रेश मिळतात. म्हणजे की पदार्थ सारखे इथं बनत असतात, बनवून ठेवलेले असे नसतात, त्यामुळे आपल्याला गरम गरम पदार्थ खायला मिळतात. मी सुरुवातीला जेव्हा म्हणजे प आलो जेव्हा तेव्हा मला असं वाटलं होतं की नुसतं सँडविच खाऊन बरं वाटेल, पण सँडविच खाऊन पोट भरलं नाही, म्हणून मग परत एकदा पराठा मागवला आणि मग पराठा खाल्ला. आणि इतकं सुंदर खाणं झाल्यानंतर एक उत्तम कॉफी तर प्यायचीच असते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता इथून जो प्रवास होणार होता तो असा संध्याकाळचा होणार होता. मगाशी मी आपल्याला सांगितलं तसं पार्किंगची भली मोठी जागा आहे, इथं मोठ्या बसेस देखील येऊन थांबत असतात.
नागपूरपासून साधारण शंभर एकशे पाच किलोमीटरवरती हे मोहगाव आहे आणि इथं हे क्यूब स्टॉप रेस्टॉरंट आहे. इथं मला साधारण अर्धा ते पाऊण तास वेळ लागला आणि त्यानंतर माझा आता प्रवास सुरू झाला तो जबलपूरच्या दिशेने. मित्रांनो, मोहगाव ते जबलपूर हे साधारण एकशे साठ एकशे सत्तर किलोमीटरचं अंतर आहे आणि यासाठी साधारण आपल्याला अडीच ते तीन तास लागू शकतात. मंडळी, जर आपण मध्य प्रदेशमधनं जर ह्या मार्गांवरनं जर प्रवास करणार असाल आणि खास करून संध्याकाळच्या वेळेत किंवा सकाळी लवकर जर प्रवास करणार असाल तर एक सूचना द्यायची आपल्याला. मध्य प्रदेश, गुजरात ह्या भागांमध्ये मोकाट जनावरांचा एक आपल्याला त्रास होऊ शकतो आणि हे असे गोधन जनावरं जी आहेत ही रस्त्यावरती थंडीच्या दिवसात खास करून सिमेंटच्या रस्त्यांवरती मध्ये येऊन बसतात, त्यांना ऊब मिळावी म्हणून. आणि हे जेव्हा कळप अचानक समोर येतात तेव्हा आपल्याला अडचण होऊ शकते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हल्ली वापरले जाणारे हे असे प्रखर दिवे, प्रकाशझोत यांचा इतका बेकार आपल्या डोळ्यांवर पडतो की आपल्याला काही क्षण समोरचं दिसत नाही. मागच्या वेळेस मी आणि विनायक वाराणसीला जाताना ह्याच सुकून रिसॉर्टमध्ये आम्ही उतरलो होतो. याचा एकच ॲडव्हान्टेज असा आहे की अगदी हायवेला लागूनच हे हॉटेल आहे, त्यामुळे सकाळी लवकर उठून इथला आपला प्रवास लगेच सुरू करता येतो. इतर सर्व हॉटेल हे जबलपूर शहरात आहेत आणि हे जबलपूर बायपासवरचं असलेलं रिसॉर्ट आहे. त्यामुळं आज इथं आल्यानंतर आधी फ्रेश झालो आणि मग जेवायला बाहेर आलो. बऱ्यापैकी थंडी पडलेली होती, त्यामुळं पहिलं गरम गरम सूप मागवलं, सूप प्यायलो आणि मग जेवण मागवलं.
रोटी आणि काय मिक्स व्हेज असं खायचं आहे आता. या जेवायला. एकट्याला खूप आहे क्वांटिटी आणि सगळीकडे मिक्स व्हेजमध्ये पनीरच असते, भाज्या नसतातच. पण ठीक आहे, अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे का नाही. गुड.